शहीद दिनानिमित्त नेहरू युवा केंद्र आणि मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्थेतर्फे पथनाट्य सादर. धुळ्यात राष्ट्रीय लोक अदालतीत सतरा हजार चारशे बेचाळीस प्रकरणांचा निपटारा, सुमारे तेवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई वसूल. कैलासवासी आदिवासी भिल्ल समाजाचे नेते राजकुमार सोनवणे यांना शोकसभेत वाहण्यात आली श्रद्धांजली. आणि संडेज ऑन सायकल या उपक्रमातून सायकल चालविण्यासह शारीरिक फिटनेसचा देण्यात आला संदेश. नेहरू युवा केंद्र dhule आणि मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने शहीद दिनानिमित्त तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जनाधार कला पथकाच्या माध्यमातून प्रकाश टॉकीजजवळ आणि गांधी पुतळा गोलचौकी dhule येथे जनजागृतीपर पथनाट्याचं सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमात भगतसिंग यांच्या जीवनातील देशप्रेम, बलिदान आणि त्यागाचे प्रसंग प्रभावीपणे उभे करण्यात आले. स्वातंत्र्यपूर्व काळात देशासाठी घर, कुटुंब यांची आहुती देत भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या बलिदानाचा संदेश आजच्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचा महत्त्वपूर्ण उद्देश या कार्यक्रमामागे होता. आजच्या युगातील तरुणाई मोबाईल, इंटरनेट आणि व्यसनाधीनतेच्या आहारी जाऊन शिक्षण, राष्ट्रप्रेम आणि सामाजिक जबाबदारीपासून दूर जात आहे. सार्वजनिक ठिकाणी शिस्तभंग, मंदिर, बसस्थानक, रेल्वे स्टेशन आणि चित्रपटगृहात सेल्फी घेण्याचा नाद, वेळेचा अपव्यय आणि सामाजिक बेशिस्तपणा याकडे लक्ष वेधत पथनाट्य कलाकारांनी तरुणांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात जनाधार कला पथकातील युवा कलाकारांनी आपल्या असामान्य अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मने जिंकली. या कलाकारांमध्ये ईश्वर विक्रम वाघ, हर्षला श्याम वरसाळे, निकिता रामलाल जैन, एकता प्रवीण बागुल, सुमित विलास महाले, विशाल वाघ आणि निकिता श्याम वरसाळे यांचा समावेश होता. त्यांनी भगतसिंग यांच्या जीवनातील विविध प्रसंग प्रभावीपणे सादर करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाला अशोक कुमार मेघवाल, जिल्हा युवा अधिकारी, नेहरू युवा केंद्र dhule, डॉक्टर डी एम आखाडे, अध्यक्ष, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था, सचिव सौ आशा आखाडे, संचालक महेंद्र आखाडे तसेच संस्थेचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचं कौतुक करून अशा जनजागृतीपर कार्यक्रमांची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमाची सांगता प्रसंगी नानाभाऊ मोरे, सेवानिवृत्त व्हिजिलन्स अधिकारी सुनंद भामरेंसह डॉक्टर डी एम आखाडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. आपल्या मनोगतातून आजच्या तरुणांना व्यसन, मोबाईलचा अतिवापर टाळून शिक्षणाकडे लक्ष द्यावे आणि शहीदांचं बलिदान लक्षात घेऊन देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावं असा मौलिक संदेश दिला.
आखाडे, डी एम आखाडे, अध्यक्ष, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था dhule, संलग्न नेहरू युवा केंद्र dhule.
आज तेवीस मार्च अ, शहीदी दिवस निमित्त नेहरू युवा केंद्र व मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अ, गांधी पुतळा तसंच प्रकाश टाकीज परिसर आपल्या परिसरात अ, पथनाट्याचा कार्यक्रम घेण्यात आला. पथनाट्याचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच होता की लोकांना अ, भारतासाठी जे लोक शहीद झाले अ, त्यांच्या प्रती अ, त्यांच्या मनामध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली पाहिजे आणि ही भावना जागृत कर करण्यासाठी हा कार्यक्रम छोटेखानी का असेना एक पथनाट्याच्या माध्यमातून घेण्यात आला. आणि आजची जी तरुण पिढी आहे ती मोबाईलमध्ये आणि इंटरनेटच्या मागे लागून आपल्या भवितव्य अतिशय अंधकारमय करत आहे आणि हे करत असताना यांना अ, आपल्या देशाप्रती ज्या शहीदांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या प्राणाची आहुती दिलेल्या शहीदांचंही यांना आता स्मरण राहिलेलं नाही. तर अशा प्रसंगी अ, शहीदांचं स्मरण आजच्या तरुण युवा पिढीला व्हावं यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय mumbai यांच्या आदेशान्वये dhule जिल्ह्यात शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी dhule जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये वादपूर्व व प्रलंबित अशा एकूण सतरा हजार चारशे बेचाळीस प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. तसेच रक्कम रुपये बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई वसूल करून देण्यात आली. सदर लोक अदालतीमध्ये न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे आणि वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. न्यायालयातील प्रलंबित पाच हजार नऊशे प्रकरणे, ज्यामध्ये धनादेश न वाढल्याबाबतच्या केसेस, मोटार अपघात भरपाई प्रकरणे, कौटुंबिक वाद प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे वादपूर्व पंच्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस प्रकरणे, ज्यामध्ये ग्रामपंचायत वीज बिल थकबाकी प्रकरणे, बँकेची थकबाकी प्रकरणे, फायनान्स कंपनीची थकबाकी प्रकरणे, कौटुंबिक वाद प्रकरणे इत्यादी ठेवण्यात आली होती. सदर प्रकरणांपैकी चारशे एक प्रलंबित प्रकरणे व सतरा हजार अकरा दाखलपूर्व प्रकरणे असे एकूण सतरा हजार चारशे बेचाळीस सामोपचाराने निकाली निघाले. सदर लोकअदालतीमध्ये बावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई व वसुली झाली. सदरची लोकअदालत माधुरी आनंद, अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश dhule यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. dhule जिल्ह्यात घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये कौटुंबिक वादातील प्रकरणांमध्ये नऊ जोडपे पुन्हा एकत्र नांदायला गेले. तसेच मोटार अपघात प्रकरणांपैकी एकशे सदतीस प्रकरणे तडजोडीने निकाली होऊन रक्कम रुपये दहा कोटी पाच लाखांपेक्षा जास्त रक्कम पक्षकारांना वसूल करून देण्यात आली.
लोक अदालतीसाठी dhule जिल्हा वकील संघ तसेच तालुका वकील संघ, पक्षकार, police, सर्व बँका, सर्व ग्रामपंचायत, महावितरण कंपनी इत्यादींनी अमूल्य सहकार्य केलं, अशी माहिती dhule जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप स्वामी यांनी दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातील आदिवासी भिल्ल समाजातील झुंजार तडफदार आंदोलक तथा कैलासवासी राजकुमार सोनवणे यांचं दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी समस्त आदिवासी बांधव आणि dhule नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटनांतर्फे शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही शोकसभा dhule शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवन येथे दिनांक तेवीस मार्च रोजी संपन्न झाली. या शोकसभेत कैलासवासी राजकुमार सोनवणे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विविध आदिवासी संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अनेकांनी कैलासवासी राजकुमार सोनवणे यांच्या कार्याविषयीच्या अनेक घटनांचा, आंदोलनांचा संदर्भ देत आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी अशोक धुळकर, धनेश ठाकरे, पंडित सोनवणे, अंकुश सोनवणे, राजेंद्र वाघ, संतोष सोनवणे, दीपक ऐरे, धर्मेंद्र बोरसे, रामदास सोनवणे यांनी मनोगत व्यक्त करून कैलासवासी राजकुमार सोनवणे यांना श्रद्धांजली वाहिली. सूत्रसंचालन प्रगती फायनान्स सेवा व ऑनलाईन सर्व्हिसेसचे संचालक अमोल शिरसाट यांनी केलं.
आपल्या भिलांसाठी कोणीतरी काम करेल. त्यांनी डोंगर सतत होते आणि डोंगर भाऊ सोबत खांद्याला खांद्याला आदिवासी एकता असेल, युवा संघटना संग्राम परिषद असेल आणि त्यावेळेस कार्य तयार होतो आपल्या परिसर स्वतःच्या काम करताना मग निर्माण होतात, कथा निर्माण होतात. आपण समाजामध्ये कार्यकर्ता कार्य करत असताना आपण समाजामध्ये एक गोष्ट आली जी आपली इच्छा असते कार्याची, जशी दादाजी होती राजकुमार, माझ्या समाजात लोकांना नेतृत्व द्यायला पाहिजे. आदिवासी भिल्ल समाजामध्ये आत्मविश्वास निर्माण झाले आणि तो त्याच्या बिलाटी गावातला परिसरासाठी जे आदिवासी समाजावर अन्याचार होतात त्या अन्याय अन्याय अत्याचाराच्या विरोधात तो लढला पाहिजे, झगडला पाहिजे. या अशा लोकांनी राजकुमार दादांनी कार्यकर्त्यांना निर्माण केलं. त्याच्यात एक आहे, माझ्याही जरी संघटनात काम केलं नाही, पण दादा दादासोबत अनेक आंदोलनामध्ये, अनेक कार्यक्रमामध्ये, अनेक सामाजिक संमेलनामध्ये मी सोबत होतो. त्यात त्यात डवळे साहेबांचा एक खूप मोठा आहे. आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. एकत्र येतात अनेक लोकांनी आमचे वैयक्तिक काही आमचे वैचारिक मतभेद होते, पण आता वैचारिक मतभेद आता आहे तरी काय? खरं सांगायला भिल्ल समाजात हारण्यासारखंही काही, जिंकण्यासारखंही काही, त्याच्यातून त्याच्यातून आपण चालले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, Ministry of Youth Affairs and Sports, Fit India, Physical Education Foundation of India यांच्या संयुक्त विद्यमाने संडेज ऑन सायकल कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी स्टेडियम येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर पियुष जैन, डॉक्टर विजय वसंत पाटील, डॉक्टर संजय पाटील, शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे निकुंबे सर, जिल्हा ग्राहक संरक्षण स परिषद सदस्य प्रभाजी रामधार परदेशी, समस्त आयोजक, शहरातील विविध मान्यवरांची मंचावर उपस्थिती होती. संडेज ऑन सायकल या उपक्रमात लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांनी सहभाग घेतला. या उपक्रमातून सायकल चालविण्याचा आनंद घेण्यात आला. यातून प्रदूषणमुक्त पर्यावरण, निरोगी शरीर, उत्तम आरोग्य, फिटनेसचा संदेश देण्यात आला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.